नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सहवासाचे प्राचीन नियम. नियमाचे पालन केल्याने अनेक फायदे होतात. पती पत्नीमधील सहवास हा देखील नाते दृढ ठेवण्याचा आधार आहे. जर त्यात प्रेम असेल तर वासना नसेल. प्राचीन नियमानुसार सहवासातून संतती, मैत्री, साहचर्य, सुख, मानसिक परिपक्वता, दीर्घायुष्य, शारीरिक आणि मानसिक आरोग्य मिळू शकते. जर एखाद्या व्यक्तीने नियमाचे पालन केले आणि सहवास केला तर सुसंस्कृत बनतो आणि संकटापासून सुरक्षित राहतो. पशुसंभोग करून तो आपले जीवन नष्ट करतो. प्राचीन काळी जोडपी आजच्यासारखीच रोज रात्री भेटत नसत. त्याचा संभोग केवळ संतती प्राप्तीच्या उद्देशाने होतो. एखादा शुभ दिवशी आणि शुभ मुहूर्तावर संभोग केल्याने त्यांना योग्य संतती प्राप्त होते. सध्याच्या काळात तरुण पिढी बेशिस्त आणि अनुशासनहीन आहे. पती पत्नीमधील सहवास हा देखील नाते दृढ ठेवण्याचा आधार आहे. जर त्यात प्रेम असेल तर वासना नसेल. मात्र सध्या असे होत नाही. याचे कारण म्हणजे सहवासाचे प्राचीन नियम न समजणे. आधुनिक युगात मूल्येच संपली नाहीत तर लोक अधिक स्वार्थीही झाले आहेत. चला जाणून घेऊया कोणते आहेत सहवासाचे ते नियम, जे जाणून घेतल्यास आपल्याला फायदा होऊ शकतो आणि आनंद वाढू शकतो. 1. पहिला नियम, आपल्या शरीरात 5 प्रकारचे वायू असते. त्यांची नावे आहेत: 1 व्यान, 2 सामना, 3 अमान अपान, 4 उदान आणि 5 प्राण. या 5 पैकी अपान वायूचे कार्य म्हणजे मळ, मूत्र, वीर्य, गर्भ आणि मासिक पाळी अर्थात बाहेर काढणे. त्यातील शुक्र हे वीर्य आहे, म्हणजेच ही वायू संभोगाशी संबंधित आहे. जेव्हा या हवेच्या वेगात फरक पडतो किंवा ती कोणत्याही प्रकारे दूषित होते तेव्हा मूत्राशय आणि गुरुद्वाराशी संबंधित आजार उद्भवतात. याचा परिणाम लैंगिक संभोगाच्या सामर्थ्यावरही होतो. अपान वायू मासिक पाळी, पुनरुत्पादन आणि अगदी लैंगिक संभोग नियंत्रित करण्यासाठी जबाबदार आहेत. त्यामुळे ही हवा शुद्ध आणि गतिमान ठेवण्यासाठी तुम्हाला तुमचे पोट निरोगी ठेवावे लागते आणि योग्य वेळी शौचाला जावे लागेल. 2. दुसरा नियम, कामसूत्राचे लेखक आचार्य वात्स्यायन यांच्या मते स्त्रियांना कामशास्त्राचे ज्ञान असणे अत्यंत आवश्यक आहे, कारण या ज्ञानाचा उपयोग पुरुषांपेक्षा स्त्रियांसाठी अधिक महत्त्वाचा आहे. मात्र दोघांनाही त्याची पूर्ण माहिती असेल तेव्हाच चांगला आनंद मिळतो.
वात्स्यायनाच्या मते स्त्रीने लग्नापूर्वी वडिलांच्या घरी आणि लग्नानंतर पतीच्या परवानगीने व्यावसायिक प्रशिक्षण घेतले पाहिजे. वात्स्यायनाचे मत आहे की स्त्रियांनी अंथरुणावर गणिकाप्रमाणे वागावे. यामुळे वैवाहिक जीवनात स्थिरता राहते आणि पती इतर स्त्रियांकडे आकर्षित होत नाही आणि त्याचे पत्नीशी सौंदर्यपूर्ण संबंध राहतात. त्यामुळे महिलांना लैंगिक क्रियेचे ज्ञान असणे आवश्यक आहे, जेणेकरून त्या लैंगिक कलेमध्ये पारंगत होऊन आपल्या पतीला प्रेमाच्या बंधनात बांधून ठेवू शकतील. आचार्य वात्स्यायनाच्या मते मुलीला सहवासाचे शिक्षण देऊ शकणारे विश्वासू व्यक्ती असू शकतात. दाई, विश्वासू सेविकेची मुलगी जी सोबत खेळलेली असते आणि लग्नानंतर पुरुषांच्या संभोगाची ओळख असणारी विवाहित सखी, समवयाची मावशी किंवा मोठी बहीण, मध्यवयीन किंवा वृद्ध दासी, मोठी बहीण, मेहुणी किंवा भावजय ज्यांनी संभोगाचा आनंद अनुभवला आहे. त्यांच्यासाठी स्पष्ट बोलणे आणि मृदू बोलणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून तो कामाचे योग्य ज्ञान देऊ शकतील. 3. तिसरा नियम. शास्त्रानुसार असे काही दिवस आहेत ज्यात पती पत्नीने कोणत्याही स्वरूपात शारीरिक संबंध प्रस्थापित करू नये, जसे की अमावस्या, पौर्णिमा, चतुर्थी, अष्टमी, रविवार, संक्रांती, संधिकाळ, श्राद्ध पक्ष, नवरात्री, श्रावण महिना आणि ऋतूच्या काळात स्त्री पुरुषांनी एकमेकांपासून दूर राहावे. या नियमाचे पालन केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी आणि परस्पर प्रेम आणि सहकार्य राहील. अन्यथा व्यक्ती ग्रह कलह, धनहानी यांसारख्या अनपेक्षित घटनांना आमंत्रण देते. 4. चौथा नियम. रात्रीचा पहिला प्रहर रतिक्रियेसाठी उत्तम वेळ आहे. या प्रहरमध्ये ठेवलेल्या संबंधाची परिणामी असे मूल प्राप्त होते जो त्यांच्या स्वभावाने आणि शक्यताने धार्मिक, सद्गुणी, शिस्तप्रिय, सुसंस्कृत, आपल्या पालकांवर प्रेम करणारा, धार्मिक कार्य करणारा, यशस्वी आणि आज्ञाधारक असतो. शिव आशीर्वाद प्राप्त अशा बालकाला दीर्घ आयुष्य आणि सौभाग्य लाभते. पहिल्या प्रहारानंतर राक्षस पृथ्वीच्या भ्रमणाला निघतात. याच कालावधीत रतिक्रियेतून जन्मलेल्या मुलांमध्ये भूतांसारखे गुण असण्याची दाट शक्यता असते. पहिल्या टप्प्यानंतर रतिक्रिया करणे देखील अशुभ आहे, कारण असे केल्याने शरीरात अनेक आजार जडतात. एखाद्या व्यक्तीला निद्रानाश, मानसिक त्रास, थकवा जाणवू शकतो आणि असे मानले जाते की नशीब देखील त्याच्यावर कोपतो. 5. पाचवा नियम. जर एखाद्या मुलीनंतर मुलगा हवा असेल तर त्याने महर्षी वात्स्यायनाने सांगितलेल्या प्राचीन नियम समजून घेतले पाहिजेत. या नियमानुसार स्त्रीने नेहमी पतीच्या डाव्या बाजूला झोपावे. काही काळ डाव्या बाजूला पडून राहिल्याने उजवा स्वर सक्रिय होतो आणि उजव्या बाजूला पडून राहिल्याने डावा स्वर सक्रिय होतो. अशा स्थितीत जर एखादा पुरुष उजव्या बाजूला झोपला तर त्याचा उजवा स्वर चालतो आणि जर स्त्री डाव्या बाजूला झोपली तर तिचा डावा स्वर. जेव्हा हे होऊ लागते तेव्हा एखाद्याने संबंध ठेवले तर या स्थितीत गर्भधारणा होते. 6. सहावा नियम. आयुर्वेदानुसार स्त्रीच्या मासिक पाळीच्या दरम्यान किंवा तिला कोणताही आजार किंवा संसर्ग असताना शारीरिक संबंध ठेवू नये. जर तुम्हाला संसर्ग किंवा जीवाणूंपासून स्वतःचे संरक्षण करायचे असेल तर संबंधांपूर्वी आणि नंतर काही स्वच्छता नियमाचे पालन केले पाहिजे. गुप्तांगावर कोणत्याही प्रकारची जखम किंवा पुरळ असल्यास संबंध ठेवू नका. संबंध ठेवण्यापूर्वी शौचालयातून निवृत्त व्हा. नंतर गुप्तांग पूर्णपणे स्वच्छ करा किंवा आंघोळ करा. प्राचीन काळी शारीरिक संबंध ठेवण्यापूर्वी आणि ठेवण्यानंतर आंघोळ करण्याचा नियम होता. 7. सातवा नियम. मैत्रीपूर्ण वागणूक नसल्यास, कायम काम इच्छा नसल्यास, आजारपण किंवा दुःख असल्यास संबंध ठेवू नयेत. याचा अर्थ असा की जर तुमची पत्नी किंवा पतीची इच्छा नसेल, काही दिवस वागणूक अनुकूल नसेल, मन स्थिती उदास असेल तर अशा स्थितीत हे काम करू नये. मनात किंवा घरात कोणत्याही प्रकारचे दुःख असले तरी समागम करू नये. जेव्हा मानसिक स्थिती चांगली असेल तेव्हाच हे काम केले पाहिजे. 8. आठवा नियम. सार्वजनिक ठिकाणी, चौक, बागा, स्मशानभूमी, कत्तलस्थळे, रुग्णालये, दवाखाने, मंदिरे, ब्राह्मण, गुरु आणि शिक्षक यांच्या निवासस्थानी या ठिकाणी पवित्र समजल्या जाणाऱ्या झाडाखाली संबंध ठेवल्यास मनाई आहे. जर एखाद्या व्यक्तीने असे केले तर त्याचे परिणाम त्याला भोगावे लागतात. 9. नववा नियम. एखाद्याने कुरूप, वाईट स्वभावाची आणि असंस्कृत किंवा दुसऱ्या स्त्री किंवा पुरुषाशी संबंध ठेवू नये. म्हणजेच एखाद्या व्यक्तीने आपल्या पत्नीशी किंवा स्त्रीने केवळ तिच्या पतीसोबत संबंध ठेवले पाहिजेत. जो कोणी नियमाच्या विरुद्ध असे काही करतो त्याला आयुष्याच्या कोणत्याही टप्प्यावर नंतर पश्चाताप होईल. त्यांचे अनैतिक कृत्य पाहणारी व्यक्ती वरती बसलेली असते. दहावा नियम. गर्भधारणेच्या काळात जोडप्याने संबंध ठेवू नयेत. गर्भधारणेदरम्यान संबंध ठेवल्यास भविष्यातील मूल अपंग आणि आजारी जन्माला येण्याचा धोका असतो. जरी काही धर्मग्रंथानुसार 2 किंवा 3 महिने संभोग करण्याचा उल्लेख आहे, परंतु गर्भधारणेनंतर संभोग न करण्याचा सल्ला दिला जातो. 11. 11वा नियम. शास्त्रानुसार सुंदर, दीर्घायुष्य आणि निरोगी बालकांसाठी गंडाग्रहण, सूर्योदय आणि सूर्यास्त, निधन, नक्षत्र, रिक्त स्थिती, दिवाकाल, भद्रा पूर्वकाल, अमावस्या, श्राद्धाचे दिवस, गंडस्थिती, गंड नक्षत्र आणि आठव्या चंद्राच्या दिवशी समागमाचा त्याग करावा आणि शुभ मुहूर्त साधावा. गर्भधारणाच्या वेळी पती पत्नीचे मध्यभागी शुभ ग्रह व त्रिकोण स्थित असावेत. तिसऱ्या, सहाव्या आणि 11व्या घरात अशुभ ग्रह असावेत. मंगल, गुरु इत्यादी शुभ ग्रहाचे पैलू असावेत. आरोह व रात्र ही रजस्वलाशी जुळली पाहिजे. त्यावेळी योग्य पुत्रप्राप्तीच्या इच्छेने समागम केल्यास निश्चित प्राप्ती होते. यावेळी फक्त पुरुषांचा उजवा स्वर आणि स्त्रीचा डावा स्वर चालावा. हा एक निश्चित उपाय आहे. 12. 12वा नियम, मासिक पाळीच्या पहिल्या 4 दिवसात शारीरिक संबंध ठेवल्याने पुरुषांना आजार होतो. पाचव्या रात्री संभोगातून कन्या, सहाव्या रात्री संभोगातून सातव्या रात्री वांझ कन्या, आठव्या रात्री संभोगातून ऐश्वर्यशाली पुत्र, नवव्या रात्री संभोगातून ऐश्वर्यशाली पुत्री, 10व्या रात्री संभोगातून अति उत्कृष्ट पुत्र, 11व्या रात्रीच्या संभोगातून एक सुंदर परंतु शंकास्पद आचरण असलेली मुलगी, 12व्या रात्रीपासून श्रेष्ठ आणि गुणी पुत्र, 13व्या रात्री चिंताजनक कन्या आणि 14व्या रात्रीच्या संभोगातून एक गुणवान आणि बलवान पुत्र प्राप्त होतो. 15व्या रात्री संभोग केल्याने लक्ष्मी सदृश कन्या जन्माला येते आणि 16व्या रात्री संभोग केल्याने सर्वज्ञ पुत्राचा जन्म होतो. यानंतर अनेकदा गर्भधारणा होत नाही. अशा प्रकारे सहवासाचे 13 प्राचीन नियम पाहिले. या नियमाचे पालन केल्याने अनेक फायदे होतात. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.